ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आर्थिक गुन्हे शाखा सांगली यांची उल्लेखनीय कामगिरी. आकर्षक परतावा देण्याचे आमिष दाखवून फसवणाऱ्या दांपत्याला केले गजाआड. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करावयास सांगून आकर्षक परतावा देण्याचे आमिष दाखवून नागरिकांना फसवणाऱ्या दांपत्याला आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांनी गजाआड केलं.
सन 2021 ते दिनांक 11/1/2024 या कालावधीमध्ये सदर गुन्ह्यातील आरोपी कुलदीप चंद्रकांत काशीद व त्यांची पत्नी स्मिता कुलदीप काशीद, दोघे राहणार मिरज, यांनी KK Consultancy Stock Market Research and Analysis नावाची कंपनी स्थापन करून त्या कंपनीत गुंतवणूक केलेल्या रकमेवर दरमहा 7 ते 9% परतावा देणं शक्य नसल्याची माहिती असताना सुद्धा व त्याची जाणीव असताना सुद्धा गुंतवणूकदारांना त्याचं गुंतवणुकीवर दरमहा 7 ते 9% परतावा देण्याचा आमिष दाखवून फिर्यादी व इतर गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करून त्यांनी अप्रामाणिकपणे नागरिकांना पैसे गुंतवण्यासाठी सांगितले. विविध नागरिकांकडून 57,50,000 रुपये कंपनीमध्ये तसेच स्वतःच्या वैयक्तिक बँक खात्यावर गुंतवणूक करून घेऊन त्यांचे केवळ 13,61,200 परतावा म्हणून परत देऊन कराराप्रमाणे परतावा व मूळ गुंतवणूक रक्कम परत येण्याची टाळाटाळ केली होती. गुंतवणूकदारांची 43,88,800 रुपयेची आर्थिक फसवणूक केल्याने त्याबाबतची तक्रार पोलीस अधीक्षक यांच्याकडे प्राप्त झाली होती. याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा सांगली येथे असल्याने तपास करत होते. गुन्ह्याचा तपासादरम्यान 13 गुंतवणूकदारांनी आर्थिक गुन्हे शाखा येथे हजर राहून जबाब दिले असून आरोपींना दिलेल्या फसवणुकीची रक्कम ही आजपर्यंत 88,42,300 एवढी असल्याचं निष्पन्न झालं होतं. या गुन्ह्यातील आरोपी हा परागंदा झाला होता. त्याची गोपनीय माहिती काढून स्मिता कुलकर्णी काशीद हिला शिताफीनं ताब्यात घेतलं. सध्या ती न्यायालयीन कोठडीत आहे. तर मुख्य परागंदा आरोपी कुलदीप चंद्रकांत काशीद, वय वर्ष 37, राहणार कमान वेस, मंगळवार पेठ, हा मिरज शहर येथे येणार असल्याची गोपनीय माहिती आर्थिक गुन्हे शाखा सांगली पथकाला मिळाल्याने सापळा रचून त्यास अटक करून न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने 2 मार्च पर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.